हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय मनोरंजन नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये का नाही एक संदेश आहे. संदेश कुणासाठी? तर माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी नाही, तर माझ्या गावातल्या लोकांसाठी. आमच्या गावातली लोक इतके माजलेले आहेत का नाही, इतके माजलेत. कशानं माजलेत ते तुम्हाला मी सांगते. आज उठायला मला झाला उशीर. आता उशीर कशामुळं झाला? रात्री आम्ही उशिरा झोपलो. रात्री उशिरा झोपल्यामुळं सकाळी उठायला उशीर झाला. सकाळी उठायला उशीर झाला तर पोरांना शाळेत जायला उशीर झाला. शाळेत गेल्यावर मॅडम ओरडले. आता मॅडमला काय सांगता? मॅडमला काय सांगायचं कशामुळं उशीर झाला? त्यातमध्ये आज शनिवार सकाळची शाळा होती. आता आमच्या गावातली कशामुळं माजलेत ही तुम्हाला सांगते. गेल्या वेळेस छोकलीचा बाप होता, त्या टायमाला बाहेरची कडी वाजवायची, पळून जायची. बघितलं बाहेर येऊन तर कोणच नाही. परत खिडकीतनं डोकवायचं, पळून जायचं. बाहेर गेलं तर कोणच नाही. रात्री बी तसंच केलंय. 9:30 वाजल्या का नाही तवर तर घरावर दगड. कशा पाय मारायचे लोकांच्या घरावर दगड? का बाहेरनं काय बाहेर देशातले चोर बीर येतात काय इथं गावात? बाहेरच्या माणसांना काय घेणं देणं आहे? बाहेरची माणसं येतात चोऱ्या करायला म्हणते ती, पण अजून गावात तर चोरी बी झाली नाही कुणाची. मग एवढ्या लवकर दगड कोण मारत असल? गावातलीच असतात ना, बाहेरची तर येत नाहीत. बघायला गेलं तर कोणच नाही. एकदा सोडून रात्री दोनदा दगड मारलाय. एवढं जीवाचं माझ्या पाणी पाणी झालं होतं, कारण नवरा नाही घरी. नवरा माझा पुण्याला गेलाय काल सकाळी, तवर संध्याकाळी दगड मारायला चालू केलं ते. एकटी बाई घरी राहते म्हणजे त्याचा अर्थ काय तिच्यात हिंमत नाही काय? हिंमत आहे म्हणूनच ती राहते. या फक्त का नाही समोर येऊन तुम्हाला काय बोलायचं असलं तर बोला, फक्त समोर या, असं चोरून वार करू नका. का पळवून लावायच्या मागे काय? हा, आई बापा घालतात फुकाटचं खायला, त्यांना तर कुठं कष्ट आहे तवा. आयांच्या जीवावर खात्यात म्हणायचं, बापांच्या तर कुठलं. आयांच्या जीवावर फुकट खायचं आणि दुसऱ्याच्या खोड्या करून जिरवून घ्यायचा.
एवढी रात्री घाबरली होती, लेकर आहे तर धर मला बाहेर फिरायला पण येईना, तिकडे जायला जायला पण येईना रात्री.
मागं तर किती अंधार आहे.
आणि महाग किती घराच्या मागं अंधार आहे. पुरी घरात झोपले त्या, सन्या झोपलाय. वाटायचं बाहेर गेली मी घराच्या मागं कुणी घरात शिरल्यावर काय करायचं? घर सोडून बी जाऊ वाटेना. तरी इथनं मी त्या नमूला फोन केला, तर ह्या अगोदर अनिकेतला फोन केला, त्याचा दोन्ही नंबर बंद. पुन्हा त्याच्या मोठ्या भावाला फोन केला, मोठा आहे का बारका आहे ते महेश?
बारका.
त्याला फोन केला, म्हणला अहो राधाताई, म्हणला मी बाहेर आलेलो आहे, म्हणला घरच्या फोनवर फोन करा उमेशला, त्या बारक्याला. म्हणलं त्याचा नंबर नाही माझ्याकडे. तर दुसऱ्यांदा अजून दगड हाणला. दगड हाणल्यावर ते डायरेक्ट पुढं आला दगड, वाट्यावर पडला. मग ते नमो आणि ती ही आली, मला म्हणली का हो राधाताई? मी म्हणलं काय? ती काकू म्हणती का हो काकू म्हणली, राधा काकू. मी म्हणलं तुम्ही काय कुत्र्याला दगड फिगडं हाणली का ग? म्हणली नाही, आमच्या बी घरावर दगड पडला म्हणून म्हणले आम्ही बघून आलो मागं. मी म्हणलं मागं कोण आहे का? तर म्हणली कोण नाही मागं, कोण नाही. घराच्या मागं जर कोण नाही तर दगड पुढे येतात कुठनं? आणि एवढं दिवस नाही आणि नवरा माझा गेला की हिनला दगड हाणायला चालू झालं होय. इतके माजले ती का? एवढीच माजले असते तर समोर यायचं, समोर. एका एकाचा माझच जिरावते मी. आईनं चोरून काढला म्हणून काय चोरूनच सगळ्या खोडी करायच्या काय? एका बापाच्या अवलाद असेल तर समोर यायचं. मी काय कुणाच्या वाटा जात नाही. मी अजूनपर्यंत कुणाच्या वाटा जात नाही, कुणाच्या घरीदारी जात नाही, कुणासंग मैत्री करत नाही, कुणाला बोलत सुद्धा नाही. स्वतःहून कुणी मला बोललं तर मी तेवढ्या पुरतं बोलते. माझ्या काय कुणासंग दुश्मनी नाही. माझ्या घरावर दगड कुणी मारायची नाहीत. माझ्या घरात बारकी चिरकी लेकरं बाळ आहे ते. घरात मी एकटी असते म्हणून काय खोडी करणार का? पण एकटी आहे पण खंबीर आहे, दम आहे माझ्यात. फक्त समोर यायचं, चोरून मुरून नाही यायचं. एकदा पण काय केलं माहितीये का? कडी वाजवली बाहेरनं छोकलीचा बा. आम्ही झोपीतच होतो आणि लय बी उशीर नव्हता झालता, 11 वाजले होत्या. 11 वाजता इतक्या जोरात कडी वाजवली की छोकलीचा बाप उठून दरवाजा उघडायला चालला. मी म्हणलं कडी नका उघडू, मी खिडकीतनं बघते. तवर तर कोणच नाही, तवा तर हे कंपाऊंड पण नव्हतं. आता कंपाऊंड टाकलं तर आता घरामागनं खोडी. मी एकटीच आहे पण खंबीर आहे. आणि पहिली गोष्ट, माझी खोड करायच्या अगोदर तुमच्या ध्यानात असू द्या, माझ्या हातात पहिला मोबाईल असतो. कोणचीही गोष्ट घडायच्या अगोदर माझ्या हातात मोबाईल असतो. मी बिगर मोबाईलची का नाही कुठंही जात नाही. दुसरी गोष्ट, मी चोरून लपवून का नाही CCTV camera लावलेला आहे. तर एकटी राहते म्हणजे काही येडजवी नाही मी. CCTV camera लावलेला आहे तर मी पण मी व्हिडिओमध्ये कधीच सांगितलं नाही का तर का नाही ही असली माजुरी माणसं आहेत ना, ह्यांना माहीत नाही करायचं मला. कारण महागलती पण दोनदा तीनदा खोडी झालेल्या आहेत. माझा नळ तोडलेला आहे तर बाथरूममधलं.
दरवाजावर होती कुलूप तोडायचं बघितलेलं.
दरवाजाचं कुलूप तोडायचा प्रयत्न केला होता. तेव्हा कुठं गेलतो का आपण?
शिरशिंगला.
तिकडं सोनीच्या इकडं होतो आम्ही आणि माघारी आलोय बघतो तर कुलपावर मरणाच्या दगड आणि हे ते घातलेली, चांबल्यालं हे ते. एकटी राहते म्हणजे काय मी येड्या गांडीची आहे का काय? दोन तीन लेकरं माझी आहे ती, मी हाय एकटी दिसली म्हणून काय लय रुबाब दाखवायचं का? नेमकं घाबरवून काय करायचंय तुम्हाला? जर तुमच्या तेवढी हिंमतच असेल तर डायरेक्ट घरी यायचं, डायरेक्ट घरी यायचं. घरी घराच्या मागणं चोरून हे करायचं नाही. आईनं अंधारात काढलं म्हणून अंधारातच सगळ्या गोष्टी करणार आहे का तुम्ही? खऱ्या बापाच्या अवलाद असली ना तर कना ते समोर येतं दिवसा ढवळ्या. अंधाराचं येऊन अशा खोड्या करत नाही कोण. ही सगळी माजुरी आहे ती माजुरी, बिनकामाची जन्माला आलेली. आई बापानं मजा मारली ना त्या मजे मजे मध्ये जन्माला आलेली. आटासानं किंवा काळजीनं आपल्याला लिकरूच पाहिजे म्हणून का ना जन्माला घातलेली ही पायदाश नसती या. अशी जी मोकार सुटलेली असतात ना ती त्यांना. ही फक्त संदेश आहे, वॉर्निंग आहे. माझ्या नादाला लावू नका, लागायचंच नाही. कारण माझ्या एरियामध्ये का ना मी CCTV camera लावलेला आहे आणि मी एकटी का नाही बाहेर कधीच रिकामी जात नाही. अख्ख्या गावाला माहिती आहे माझ्या हातामध्ये मोबाईल असतो, मी कुठंही लाजत लपत नाही. मी डायरेक्ट व्हिडिओ करते आणि कंटिन्यू माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू असतात. फक्त मी काय म्हणते माहिती आहे का, रात्रीची दगडं मारणं, कड्या वाजवणं, घरात गडी माणूस नाही ह्याचा अर्थ असा नसतो की बाई भिकडी असते. बाई खंबीरच असते म्हणून ती एकटी राहते. माझा नवरा काय दुबईला नाही गेलेला, माझा नवरा गाडी चालवाय गेलेला आहे कामाला. मी काय भिकडी नाही, भिकडी असते तर नवऱ्याच्या मागे तुरु तुरु पळाली असती काय? मी भिकडी नाही, मी हिंमतवान आहे, खंबीर आहे प्रत्येकाला तोंड द्यायला. कारण पहिली गोष्ट तर मी चुकत नाही. चुकले असते तर घाबरले असते, चुकत नाही म्हणून माझ्या तेवढी हिंमत आहे. मी दारात लावलेला आहे तर दारात पण लावला आणि घरात पण लावला मी CCTV camera, पण मी त्याचा व्हिडिओ केला नाही. कारण माहिती झाल्यावर का नाही, माहिती झाल्यावर तोडफोड करतेली म्हणून. उगाच एकटी राहत नाही मी इथं. इकडून तिकडून पळून जातात म्हणून मी ते कंपाऊंडचं गेट टाकलेलं आहे, माहिती आहे का? की समोर डायरेक्ट दिसलं पाहिजे, इकडून तिकडून पळायला चान्सच नाही भेटला पाहिजे म्हणून. तर चला, ह्यो व्हिडिओ फक्त ह्यांना संदेश द्यायसाठी होता. कशामुळं? कारण रात्रीची कड्या वाजव, दगड घरावर मार. काल माझा नवरा सकाळी गेला की संध्याकाळी ह्यांचं रातचं चालू झालं, त्याच्यासाठी होता. फक्त माझ्या समोर या. आणि रात्रीचा आला ना तर काय फरक पडत नाही मला. रात्रीचा जरी तुम्ही दारात माझ्या हिंडून फिरून गेला ना तर फरक पडत नाही, कारण माझ्या दारात CCTV camera आहे. तर चला, बाय.